नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
जयसिंगपूर बस स्थानकाच्या आवारात हजारो प्रवाशांचा डोळ्या देखत खेळला जातोय ऑनलाईन जुगाराचा डाव, पोलिसांना एक आव्हान. जयसिंगपूर बस स्थानकाच्या कट्ट्यावर, बागेच्या कट्ट्यावर बसून 4-5 जण एकत्र होऊन ऑनलाईन मोबाईलवर भर चौकात पैसे लावून डाव खेळला जातो. जुगाराचा डाव बसस्थानकात येणारे प्रवासी तसेच कोल्हापूरकडे व सांगली मिरजकडे जाणारे अनेक वाहनधारक तसेच हजारो प्रवासी व भागातील लोक बघून म्हणतात, गल्लीबोळात घरात जुगार खेळलेले वेगळे, हा तर हजारो प्रवाशांच्या व वाहनांच्या डोळ्यादेखत भर रस्त्यावर जुगारांचा डाव मांडलाय. याकडे पोलिसांचं लक्ष नाही का, पोलिसांना दिसत नाही का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला. आतापर्यंत आपण कला, क्रीडा, सांस्कृतिक मंडळाच्या नावाखाली जुगाराचे क्लब आहेत, घरांच्या चार भिंतींच्या आत असणाऱ्या यावर पोलिसांची कारवाई होते, अशा अनेक बातम्या आपण वृत्तपत्रातून अनेकांच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहिल्यात. सांगली कोल्हापूर रोडवरील जयसिंगपूर बस स्थानकाच्या कट्ट्यावर व बागेच्या कट्ट्यांच्या भिंतीवर मोबाईलवर चक्क पैसे लावून जुगारांचा डाव सुरू केला, तेही हजारो लोकांच्या डोळ्यादेखत. हे एक नूतन जिल्हा पोलीस प्रमुख तसेच जयसिंगपूर उपविभागीय कार्यालयाचे उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोळंके, जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांना एक आव्हानच आहे.